नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवछायाणं नमो लोये सर्वसाहुणं। एसो पंचणमुक्कारो सर्व पावपणासणो मंगळाणंचे सव्वेसी पढमम हवै मंगलम्। नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवछायाणं नमो लोये सर्वसाहुणं। एसो पंचणमुक्कारो सर्व पावपणासणो मंगळाणंचे सव्वेसी पढमम हवै मंगलम्।
सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार, मी के के भाऊजी. तुम्हा सर्वांचं आजच्या या के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रम चिंचवाड आयोजक वीर सेवा दल या कार्यक्रमामध्ये सहर्ष. कधी सावली कधी सारथी, कधी सावली कधी सारथी, मी तर आहे तुमचाच सोबती. कधी सावली कधी सारथी, मी तर आहे तुमचाच सोबती. परिश्रमांना कधी न तुमच्या माझा हा सोल पिवळा, परिश्रमांना कधी न तुमच्या माझा हा सोल पिवळा. तुम्हा हो माझा नम्र प्रणाम, तुम्हा हो माझा नम्र प्रणाम. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना भगवान महावीर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पाणी वाहते झरारा, ते पाणी कसले काळपट, सासू-सासऱ्यांची किती किंमत हिंमत, राखते करवीर तालुक्यात किंमत. दीर किती छान, घर बांधले नक्षीदार, घरापुढे होते पेरूचे झाड, पेरूच्या झाडाला पाणी घालते वाकून, प्रदीपरावांच्या रूपात मी जाते.
दारात काढते सुंदर रांगोळी, संदीपरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
पर्वतावर पडल्या बर्फाच्या राशी, सुशांतरावांचे नाव घेते होम मिनिस्टर.
D J
Abhishek, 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 Abhishek.
D J
Shankar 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 S B
Mahavir बोला, ओ जय जय महावीर बोला, महावीर बोला, ओ जय जय महावीर बोला.
सिद्धार्थाचा सुत कुलदीपक विश्रानंदन त्रिभुवन नायक, सिद्धार्थाचा सुत कुलदीपक विश्रानंदन त्रिभुवन नायक, धर्म प्रवर्तक जिन धर्माचा वर्धमान बोला, हो बोला वर्धमान बोला, महावीर बोला, हो बोला महावीर बोला, महावीर बोला, हो बोला महावीर बोला.
H R K K
मान जर बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। हाँ मान जर बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी। नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी। हाँ नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी। तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा।
H R K K.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा।
अंग अंग जाळी, ऋषभचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
धन्यवाद वहिनी. पुन्हा
के के भाऊजींचा हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम मला खूप आवडला आणि गेम सगळे सोपे होते, वागणं नंबर एक.
धन्यवाद वहिनी.
मला तर असं वाटतं की के के भाऊजींचा कार्यक्रम असा सगळीकडे सेलिब्रेट व्हावा, कारण गेम साधे सोपे आणि सगळेजण एन्जॉय करतील अशा पद्धतीचे आहेत. त्यामुळं सगळीकडे म्हणजे कार्यक्रमाला प्रोत्साहन द्यावे अशी माझी विनंती आहे सगळ्यांना.
धन्यवाद वहिनी.
के के भाऊजींचा कार्यक्रम खूपच आवडला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीतरी निमित्तानं सगळे एकत्र येतील आणि आपण म्हणजे एक असं स्पेशली म्हणून आपण वेळ नाही आणि या निमित्तानं आपण एक मनोरंजनाचा कार्यक्रम पण झाला आणि एखाद्याचं कौशल्य पण झालं. अं, हे एक निमित्ताने एखाद्याची कला बाहेर पडली. यांच्यासाठी खरंच thank you, thank you so much.
धन्यवाद वहिनी.
ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਚੜਦੀ ਠਾਰੀ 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 ਉਹਦੀ ਹੀਟ ਤੇ। ਮਰ ਜਾਣੀ ਪਾਉਂਦੀ ਭੰਗੜਾ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਬੀਟ ਤੇ, ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਬੀਟ ਤੇ, ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਬੀਟ ਤੇ, ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਬੀਟ ਤੇ। ਉਹਦੇ ਸਿਲਕੀ ਸਿਲਕੀ ਵਾਲ ਨਸਲ ਦੀ ਗੋਰੀ ਆ, ਉਹ ਛੇ ਫੁੱਟੀ ਮੁਟਿਆਰ ਗੰਨੇ ਦੀ ਪੋਰੀ ਆ, ਖਬਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਕਿਸੇ ਦੀ ਚੀਟ ਤੇ।